आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मागासवर्गीयांच्या शिक्षण संस्थांना बदनाम करण्याचा कट केला जात असल्याचा आरोप करत लाल सेना या संघटनेच्या वतीने शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांना निवेदन देण्यात आले. परभणी मागासवर्गीय समाजातील व्यक्तींच्या असणाऱ्या शिक्षण संस्थांना जाणीवपूर्वक टार्गेट करून प्रस्थापित शिक्षण सम्राटांकडून बदनाम करण्याचा डाव आखत त्यांना बंद करण्याच्या दृष्टीने हालचाली चालू आहेत असा आरोप करत लाल सेना या संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद परभणी शिक्षण अधिकारी यांना या संदर्भात 8 फेब्रुवारी रोजी निवेदन देण्यात आले. सदरील निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की 10वी व 12वी बोर्डाच्या परीक्षा सुरू होणार आहेत. या परीक्षेमध्ये केंद्र प्रमुख, परीक्षा प्रमुख, नियंत्रक आहेत, पण दुर्दैवाने या प्रक्रियेमध्ये सर्व अधिकार शिक्षण अधिकाऱ्यांना असताना सुद्धा ते ठरवत नाहीत, तर शिक्षण सम्राट हे ठरवत असतात. आम्हाला कोणत्या कॉलेजची परीक्षा घ्यायची हे सरळ सरळ दलित मागासवर्गीय शिक्षण संस्थांना टार्गेट करण्याचा डाव आहे असा आरोप लाल सेनेच्या वतीने या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आला आहे. सदरील प्रकरणी जिल्हा परिषद शिक्षण विभागाने योग्य ती कारवाई करावी आणि मागासवर्गीयाच्या शिक्षण संस्थांसंदर्भात जाणीवपूर्वक होणाऱ्या या घटना थांबवाव्यात, अन्यथा या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही या निवेदनाच्या माध्यमातून लाल सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. सदरील निवेदनावर लाल सेनेचे प्रमुख comrade Ganpat Bhishe, comrade Ashok Ubale, comrade Avinash More, comrade LD Kadam, Mauli Salve, Prabhakar Pradhan sir, Vijay Panbude, Salim Inamdar आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज आम्ही शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद परभणी च्या शिक्षणाधिकारी आशा गरुड यांना भेटून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदन देताना आम्ही त्यांच्याकडे जी मांडलेली भूमिका आहे, एक तर आम्हाला हजारो वर्ष इथल्या दलित मागासवर्गीय आदिवासीला शिकू दिलेलं नाही. आता कुठंतरी फुले शाहू आंबेडकरांच्या प्रेरणेतून आम्हाला कुठंतरी शिक्षणाचे दारं उघडलेले आहेत. आमच्या गावामध्ये आम्हाला शिकता यावं म्हणून काही दलितांनी छोट मोठ्या संस्था या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. परंतु ह्या ज्या काही छोट छोट्या दलितांच्या संस्था आहेत ह्या या ठिकाणच्या प्रस्थापितांच्या नजरेस सलत आहेत आणि म्हणून वेगवेगळी कुभांड रचून या संस्था कशा बदनाम करता येतील याचं षडयंत्र या जिल्ह्यामध्ये रचल्या जात आहे आणि त्या षडयंत्राला जिल्हा परिषद शिक्षण विभागानं बळी पडू नये अशी मागणी करण्यासाठी अशी भूमिका घेऊन आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला भेटलेलो आहोत आणि शिक्षणाधिकाऱ्याला आम्ही हे स्पष्ट सांगितलेलं आहे, आमची स्वतःची म्हणून काहीही चॉईस नाही, कारण आता परीक्षा उद्या 11 तारखेपासून सुरू होत आहेत आणि या परीक्षेमध्ये तो केंद्र प्रमुख, परीक्षा प्रमुख जो नियंत्रक आहे तो कुठला असावा आणि कुठला नसावा हे कुणा ठरवायचं? शिक्षण विभागानं. परंतु दुर्दैवानं या शिक्षण विभागामध्ये शिक्षणाधिकारी ठरवित नाहीत, या ठिकाणचे शिक्षण सम्राट ठरवतात की आम्हाला कुठल्या केंद्रावर जायचंय आणि आम्हाला कोणत्या कॉलेजची परीक्षा घ्यायची. म्हणजे हे सरळ सरळ दलित मागासवर्गीयांच्या शिक्षण संस्थांना टार्गेट करण्याचं षडयंत्र इथल्या शिक्षण सम्राटानं रचलेलं आहे आणि त्याचा विरोध आम्ही आजपासून सुरू केलेला आहे. आमचं शिक्षणाधिकाऱ्यांकडे मागणी आहे की आम्हाला केंद्र प्रमुख कोण असावा हे आमच्या चॉईसवर तुम्ही चालू नका. जिल्ह्यातला कुठलाही द्या, आम्हाला तो चालेल. अरे पण ज्यांच्यासोबत आमची स्पर्धा आहे त्याच कॉलेजचा जर तुम्ही केंद्र प्रमुख आमच्यावर जर नेमणार असाल तर मला सांगा की एखाद्या चौकशी अधिकाऱ्याचा हेतू जर वाईट असेल तर ती चौकशी निष्पक्ष होऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं आमच्या बामणी येथील केंद्रावर शिक्षणाधिकारी महोदयाने जिल्हाभरातील कुठलाही अधिकारी नेमावा, कितीही कडक नेमावा, आम्ही त्याचं स्वागत करू. परंतु ज्यांचे कॉलेज आता बंद पडू लागलेले आहेत आणि म्हणून मागासवर्गीयाचे मांगा महाराजचे कॉलेज बंद करण्यासाठी जर हे अशा पद्धतीचे षडयंत्र रचत असेल, आम्ही त्यांचा निषेध करतो, धिक्कार करतो आणि त्यांच्या दबावाला बळी पडून जर शिक्षणाधिकारी जर निर्णय घेतला तर आम्ही शिक्षण विभागाच्या विरोधामध्ये सुद्धा उद्या सोमवारपासून आम्ही आंदोलन करण्यास आम्ही सज्ज झालेलो आहोत, असा इशारा आज आम्ही या ठिकाणी शिक्षणाधिकारी आशा गरुड यांना दिलेला आहे.